नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज बिहार राज्यातील निवडणूक आयोगानं मतदानांचं पुनर्निरीक्षण करण्याचा घेतलेला निर्णय आणि त्यामुळं बऱ्याच मतदारांचं मतदान हे रद्द होणार अशा आशयाच्या येत असलेल्या बातम्या, त्यातच नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू यांनी निवडणूक आयोगाला पत्र लिहून राष्ट्रीय नागरिकाचं तपासणं योग्य नाही असं म्हटलेलं आहे आणि त्यामुळे निवडणूक आयोग बिहार यांना एक झटका बसलेला आहे. आणि देशामध्ये जे निवडणुकामध्ये निवडणूक यादीतील मतदारांचं पुनर्मूल्यांकन जे काही चालू आहे त्याचा फटका स्थानिक जे काही पक्ष आहे, राज्यस्तरीय पक्ष आहे यांना बसू शकतो. आणि भारतीय जनता पार्टी ही आमचं मतदान कमी करू पाहते का अशी शंका नायडू यांना झाली, नितीश कुमारांना झाली आणि नायडू यांनी मतदान परीक्षणाला विरोध केलेला आहे. आणि एनडीएच्या घटक दलाचा विरोध बघता सरकार अडचणीत येण्याची शक्यता आहे. तसंच मतदारसंघाचं पुनर्रचना या संदर्भामध्ये देखील दक्षिणेकडचे जे राज्य आहे, एनडीएचे घटक दल आहेत ते नाराज आहेत आणि मतदारसंघाची लोकसभा मतदारसंघाची पुनर्रचना केली तर दक्षिणेकडचे खासदार कमी होतील आणि उत्तरेचे खासदार जास्त होतील. त्यामुळं एनडीएचे घटक दल चंद्रबाबू नायडू असोत किंवा स्टॅलिन इतर असोत हे नाराज आहेत. एकंदर पाहता केंद्र सरकार हे 240 खासदार आहेत आणि त्यांना 35 ते 40 बाहेरील खासदारांचा पाठिंबा आहे आणि त्याच्यात चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमार यांचे बहुसंख्य खासदार आहेत आणि दक्षिणेकडचे सत्ताधारी पार्टीचे खासदार देखील या संदर्भात नाराज आहेत. आणि त्यामुळे निवडणूक आयोगाने घेतलेल्या मतांचं पुनर्निरीक्षण हे सरकारला अडचणीत आणण्यासारखं होऊ शकतं असं एकंदर चित्र आहे. काँग्रेसचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी या संदर्भामध्ये निवडणूक आयोगाला धारेवर धरलेलं आहे. निवडणूक आयोगाच्या विरुद्ध काँग्रेसनं विविध ठिकाणी मतदार संघामध्ये घोळ झाल्याबद्दल कोर्टामध्ये याचिका दाखल केलेली आहे. त्यामुळं येन केन प्रकारे निवडणूक जिंकणं हे भारतीय जनता पार्टीला आता शक्य होणार नाही.
जागृत झालेला विरोधी पक्ष आणि एनडीएच्या घटक दलामध्ये अस्वस्थता यामुळं आगामी काही काळात सत्ताधारी पक्षाला हे जड जाणार आहे. आणि याच्यात धगाफटका झाला, याच्यात एक दुसरामध्ये काही झालं तर एनडीएमध्ये फूट पडून केंद्र सरकार कमकुवत होऊ शकतं आहे. या सर्व गोष्टीचा विचार करता आता निवडणूक आयोगावर केंद्र सरकार लक्ष ठेवून आहे आणि या ठिकाणी असलेले दलित, मुस्लिम, मायनॉरिटीज तसेच OBC आणि इतर घटक देखील नाराज होऊ शकतात. या सर्व गोष्टीचा आता केंद्र सरकारला गांभीर्याने विचार करणं गरजेचं आहे आणि आगामी काळात त्या दृष्टीनं केंद्र सरकार प्रयत्न करेल असं दिसणार आहे. या संदर्भात आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.